हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlog's व्लॉगमध्ये. आपण आज ना सुक्या खोबऱ्याचे मोदक बनवणार आहोत. तर हे बघा, मी सुकं खोबरं घेतले, असं डेसिकेटेड कोकोनट घेतलेला, नारळाचा बुरादा पण म्हणतात. जर हे जर तुम्हाला घ्यायचं नसेल तर असं खोबरं घ्यायचं, अशी खोबऱ्याची वाटी घ्यायची आणि याचं आहे ना हे असं साल पूर्ण असं काढून घ्यायचं आणि ते यूज करायचं असं. तर मी आता हे डेसिकेटेड कोकोनट घेतले, दोन वाट्या घेते असं. आणि आता गॅसवरती ना आपण हे खोबरं भाजून घेऊया, सुकं खोबरं. दोन वाट्या सुकं खोबरं भाजून घेते. दोन वाट्या घेतल्या आणि हे ना चांगलं भाजून घ्यायचं, याचा कच्चेपणा जाईपर्यंत, लालसर होईपर्यंत असं. हे मोदक एकदम माव्यासारखे असतात, तोंडात टाकताच विरघळतात असे. तुम्ही पण करून बघा, लहान मुलंसुद्धा बनवू शकतात. काहीच तामझाम नाही आहे ह्या मोदकामध्ये. आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदकं बनवतच असतो गणेश उत्सवामध्ये. मी बऱ्याच प्रकारचे मोदक पण दाखवलेले आहे आपल्या चॅनलला, ते पण तुम्ही बघा. भाजले बघा, चांगला सुगंध सुटला आहे त्या नारळाचा भाजल्याचा असं. हे बघा, अशा प्रकारे भाजले बघा. आता याच्यामध्ये ना ज्या वाटीने आपण खोबरं घेतले ना, सुकं खोबरं, त्याच वाटीने अर्धा कप आपण मिल्क पावडर घेतली, अर्धा वाटी. आणि आता <clears throat> आवडीनुसार तुम्ही साखर टाकायची, पिठी साखर, कसं गोड किती जास्त गोड हवं आहे वगैरे त्याप्रमाणे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. गॅस बंदच केलेलं आहे आपण, हे बघा गॅस बंद केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये चांगलं आता हे गरम याच्यामध्येच ही पिठी साखर आणि मिल्क पावडर मिक्स करून घ्यायची छानपैकी अशी, म्हणजे त्याच्यामध्ये मिल्क पावडरच्या गाठी होत नाही त्याच्यात. मिल्क पावडर आणि पिठी शुगर पावडर शुगर मिक्स झाली आता याच्यामध्ये. आता याच्यामध्ये ना दूध टाकून घेते मी, रूम टेम्परेचरचं एक वाटी दूध टाकून घेते. आणि आता गॅस पेटवून घेते.
एक वाटी दूध टाकले, अजून अर्धा वाटी टाकायचं आपल्याला. गॅस सिमवर ठेवूनच हलवायचं चांगलं. अजून अर्धा वाटी टाकते बघा. चांगलं असं परतून घ्यायचं मस्त, छान असा गोळा झाला पाहिजे आपला. पाव चमचा जायफळ किसून टाकला. परत एकदा हलवून घ्यायचं छानपैकी असं. ते मिश्रण झाले चांगलं रेडी घट्ट असं. आता एका ताटात काढून घेते थंड करण्यासाठी. काढून घेते मिश्रण. हे बघा, हे मिश्रण आता थंड करून घेते आणि याचे दोन पार्ट करते. आता एका याच्यामध्ये ना आपण कलर टाकूया, थंड होऊ देते. ग्रीन कलर टाकते, तुम्ही कोणताही कलर टाका, रेड टाका, ऑरेंज टाका तरी चालेल.
जायफळ याने सुगंध खूप छान सुटलाय मस्त असा. हे बघ, ग्रीन आणि सफेद दोन कलरचे झालेत. आता मोदक करून घेऊ आपण मोदक पात्रामध्ये. हे बघा, मी मोदकाचा साचा घेतला, याला तूप लावून घेते असं कडेपर्यंत चांगलं. तुमच्याकडे तो मोठा साचा असला ना तरी चालेल. आता निम्म्या याच्यामध्ये मी व्हाईट भरते मिश्रण याच्यामध्ये. हे बघा, निम्म्या याच्यात व्हाईट आणि निम्म्या याच्यामध्ये ग्रीन, असं टोकापर्यंत भरायचं पूर्ण असं. हे बघा, असं भरल्यानंतर असं प्रेस करून घ्यायचं, इकडून पण असं प्रेस करून घ्यायचं. म्हणजे आपले दोन कलरचे असे मोदक होतात एकदम सुरेख असे छान असे. काढून घेते आता. हे बघा किती सुरेख झालेत बघा दोन कलरचे. अशा प्रकारे मी आता करून दाखवते. आता आपण ना निम्म्या याच्यामध्ये ग्रीन भरूया इथे. अशा प्रकारे सर्व मोदक करून घेते मी आता. निम्म्या ठिकाणी ना ग्रीन लावते, निम्म्या ठिकाणी हे लावते असं. इथे व्हाईट लावते.
रेडी आहेत बघा आपले सुक्या खोबऱ्याचे मोदक. रेडी आहे सुक्या खोबऱ्याचे मोदक. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तर या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.